नमस्कार श्री स्वामी समर्थ मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते भक्ती आणि भोजन या चॅनलवरती आशा करते की आपण सर्वजण स्वस्त आहात आणि मस्त आहात आज आपण जाणून घेणार आहोत श्री महालक्ष्मीची कथा जी द्वापर युगातील आहे आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे ते एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रशवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्री अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्याच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजाप्रसादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे घातली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या मालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिनं म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचं रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारिकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आली आहे कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महलात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच राग होतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या आकलून देतील तू इकडेच थोडा वेळ तू अडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एक वैश्याची पत्नी होती तो वैश्य भार खरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमीही भांडणे होत नवरा तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मीच्या व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिची घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्याने ती दोघे प्रतिपत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मना मनात जिज्ञासा निर्माण झाली तिनं म्हातारीला पाणी दिली नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मग ती उठली आणि काठी टेकीत ते निघणार तेवढ्यात राणी तरातरा तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू हे ठेरडे इथे कशाला आलेस जा इथून तिने पुढं होऊन म्हातारीला हाकलून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्येक श्री महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून श्री महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थाने जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीनं बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी राघू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याने ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालादार नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रवाहाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला पण इकडे भद्रशवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस यायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे व सगळे वैभव लयाला गेले चंद्रिका राणी होती तिची स्थिती आता बदलली अन्नपाण्यालाही ती महाग झाली भद्रशवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची नदी दासी नदीवर येत होती तिने भद्राशवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही हे समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाटून भद्रशिवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलींचा पाहुणाचार घेत भद्रशेवा राजवाड्यात राहिला आता परत जायचा विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रशेवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिली तो हंडा घेऊन भद्रशिवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धनच नव्हते होते फक्त कोळशे महालक्ष्मीच्या अवकृपेने हुंड्यातील धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरजचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष शे महिन्यातील शेवटचा गुरुवार होता सूरजचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होते श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरज परत आपल्या गावात आली लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आईवडिलांना भेटण्यासाठी मिळून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटला भेटायला गेला असता त्याला श्यामबालाने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी निघाली स्वगृही आल्यानंतर मालाधाराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलंस श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालधराने झाकण काढून आत पाहिले तर अंडा हांड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांब म्हणजेच कळेल त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागल्यासारखे लागले मग श्यामबाने पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थात ते मिसळताच बेझवानाला चव आली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाले मालधरानेही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभाने करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये नित्यनियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल श्री महालक्ष्मीची कथा गहा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी नमः ओम शांती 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 ही माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करायला कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मी गायत्री आपल्या सर्वांचे निरोप घेते पुन्हा भेटूयात तोपर्यंत नमस्कार श्री स्वामी समर्थ